Vaishali किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पातोडीची भाजी. साधारणतः आज आपण बनवणार आहे विदर्भ स्पेशल पातोडीची भाजी. आणि साधारणतः ही भाजी मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये बनवलेली जाते, लग्नामध्ये किंवा बड्डेमध्ये अशी ही भाजी बनवली जाते. पण आज आपण घरच्यासाठी बनवणार आहे. तर सर्व सर्वप्रथम आपल्याला साहित्य लागणार आहे. पातोडीची भाजी म्हटलं तर आपल्याला बेसन लागणार आहे. त्यासाठी मी येथे छोट बेसन घेतलेले, एक वाटी घेतलेली आहे. एका वाटीमध्ये बेसन घेतलेलं आहे. साधारणतः दोन व्यक्तीची आपल्याला भाजी बनवायची असेल तर आपल्याला वाटीभर बेसन लागेल. आपण बेसन घेतलेलं आहे आणि आता पहिले सर्वात पहिले आपण याला पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. जेवढं आपण बेसन घेतलेलं आहे तेवढंच आता आपण त्याच्यामध्ये बेसन आपण बेसन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरे टाकणार आहे. थोडंसं टाकायचं, जास्त नाही. थोडं जिरं टाकायचं, थोडी हळद टाकायची आणि थोडं नमक टाकायचं, मीठ घे मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालायची आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याला थोडं थोडं पाणी घालून याला आपण भिजवून घेणार आहे. आपल्याला ते जास्त घट्टही नको आणि पातळही नको, मध्यम असं आपल्याला हे बनवायचं आहे. तर आपलं बेसन भिजवून झालेलं आहे. आपल्याला असं लागेल बेसन, याच्यापेक्षा जास्त पातळही नको आणि याच्यापेक्षा जास्त घट्टही नको. तर आता आपण हे बेसन थोडं साईडला ठेवू, तोपर्यंत आपण आपल्या ग्रेव्हीचे मसाले पाहणार आहोत. मसाले आपण तयार करणार आहोत ग्रे ग्रेव्हीचे. म्हणजे एवढं भात टाकू द्या ना. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे आणि ग्रेव्हीसाठी लागणारे मसाले आपल्याला आपण लसूण घेतलेला आहे, थोडं आलं घेतलेलं आहे, अद्रक, एक मोठ्या सा मोठा एक कांदा घेतलेला आहे आणि एक टमाटर आणि थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि बाकी सगळं आपल्याला हे मिक्सरमधून याची पेस्ट करून घ्यायची आहे. चला चला आपण आपल्या आपल्याला सर्वात पहिले आता आपण पातोडी बनवून घेऊ. पातोडीसाठी आपण लागलेलं बेसन आपण भिजवलेलं होतं, ते बेसन आता आपल्याला घ्यायचं आहे. तवा थोडा गरम करायचा आहे आणि गरम झाले तवा गरम झाल्यानंतर हे बेसन त्याच्यावरती असं टाकायचं आहे. असं बेसन टाकून झाल्यानंतर हे असं गोल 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 फिरवायचं. पातोडी बनवताना तव्याला तेल नाही लावायचं. तेल लावलं ना की हे असं चिपकते, मग त्यासाठी त्याला तेल नाही लावायचं. अशी एक साईडने झाली की आपण याला असं पलटून घेणार आहे. छान अशी आपली पातोडी तयार झालेली आहे. पातोडी आपली तयार झालेली आहे. आपण दोन पातोडी तयार केलेल्या आहेत आणि हे दोन पातोडी आपल्या तयार झालेल्या आहेत. याला आपण अशा काप करून घेऊया. चाकूने आपण असे याचे छोटे छोटे तुकडे बनवून घेऊ. असे छोटे छोटे आपण तुकडे बनवून घेतलेले आहे.
आणि हे थोडंसं आपण आता हे थंड व्हायला सोडणार आहे. हे तुकडे आपले आता थोडे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. मग आपण याला साईडला ठेवणार आहे. ग्रेव्ही बनवणार आहे. आपण जे मसाले घेतले होते ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. चला तर आता आपण भाजी बनवूया. सर्वात प्रथम आपण आता कढईमध्ये थोडं तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालणार आहोत. जिरं थोडंसं आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर थोडी मोहरी तेलात टाकायची आहे. मोहरीला चांगला तडका येईपर्यंत आपल्याला तिला होऊ द्यायचं आहे. मोहरी चांगली फुटायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा आपला छान असा ब्राऊन कलरचा झालेला आहे, गोल्डन कलरचा झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आपण मसाल्याची पेस्ट.
आता आपली पेस्ट टाकून झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. सर्वात आधी आपण मिरची पावडर टाकणार आहे. लाल मिरची पावडर एक चम्मच, दीड चम्मच आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चम्मच आपल्याला पाऊण चम्मच अर्धा पाऊण चम्मच आपल्याला हळद घालायची आहे. थोडे आपण गरम मसाले घालणार आहे. अर्धा चम्मच एक चम्मच गरम मसाला घालणार आहे. आणि हे चांगलं आपण आता असं मिक्स करून घेणार आहे. चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये पाणी घालायचं. मसाल्या चांगलं तेल सुटेपर्यंत याला आपण वाफवून घेणार आहे. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत. मसाला आपला शिजत आलेला आहे. छान असं तेल सोडलेलं आहे मसाल्याने. ग्रेव्ही आपली छान झालेली आहे. छान असा भाजीला कलर पण आलेला आहे. आता आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आपला मसाला शिजून झालेला आहे. आता आपल्याला याला याच्यामध्ये थोडं पाणी घालून थोडी पातळ ग्रेव्ही बनवायची आहे.
आपल्याला जेवढी पातळ लागते तेवढी अशी आपण पातळ ग्रेव्ही बनवायची. ग्रेव्ही आपली शिजून झालेली आहे. छान असा कलर पण आलेला आहे आणि वाससुद्धा खूप छान येत आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालणार आहे की ज्याने अजून छान असा सुगंध येईल आणि टेस्ट सुद्धा वाढेल त्याने. पण कसुरी मेथी घातलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे. थोडं याला आपण थंड होऊ द्यायचं. ग्रेव्ही आपली थोडी थंडी होऊ द्यायची, थोडी जास्त नाही. ग्रेव्ही आपल्याला अशी एवढी पातळ पाहिजे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. जास्त पातळ केलं म्हणजे पातोडी जी आहे ती लुसलुशीत होऊन जाते जास्त पातळ असल्यावर. त्याच्यामुळे आपल्याला ग्रेव्ही जास्त पातळ नको आहे. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. थोडी ग्रेव्ही आपली बऱ्यापैकी थंड झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण आपली पातोडी घालणार आहे. जास्त गरम याच्यात जर पातोडी घातली तर लुसलुशीत आणि नरम गजगज होऊन जाते. त्याच्यामुळे आपण थोडं थंड होऊ द्यायची ग्रेव्ही, नंतर त्याच्यामध्ये पातोडी टाकायची. तर हे थोडं हलवून घ्यायचं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. छानपैकी आपली अशी थोडंसं वर वरतून कोथिंबीर घालायची. तयार झालेली आहे आपली पातोडीची भाजी. छान अशी खूप टेस्टी, खूप छान लागते. तुम्ही एकदा घरी नक्कीच बनवून पहा, छान होते. खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पातोडीची भाजी दिसायला खूप छान आणि सुंदर दिसत आहे भाजी.
बघा किती छान आणि सुंदर झालेली आहे. भाजीला कलर पण खूप छान आलेला आहे. हे आहे आपली पातोडीची भाजी. चला तर आपली फिश आपली थाली तयार झालेली आहे. पातोडीची भाजी, विदर्भ स्पेशल पातोडीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही भाजी? पातोडीची भाजी कशी वाटली? चुकलं ना ही पातोडीची भाजी? प्लीज कमेंट करून कमेंट करून सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.